अत्याळ येथे बचाराम मोहिते यांच्या स्मृतींना ग्रंथभेटीने श्रद्धांजली. उत्तरकार्याला आलेल्या नातेवाईकांना विविध पुस्तकांचे वितरण. मोहिते कुटुंबियांच्या या उपक्रमाचे सामाजिक स्तरावर कौतुक. गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ येथील बचाराम कृष्णा मोहिते यांचे नुकतेच निधन झाले. वाचनप्रेमी आणि समाजसेवक कैलासवासी मोहिते यांच्या स्मृती जपत त्यांच्या उत्तरकार्याला आलेल्या नातेवाईकांना मोहिते कुटुंबियांनी ग्रंथ भेट देऊन एक अनोखा उपक्रम राबवला. या अभिनव उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे. बचाराम मोहिते हे प्राथमिक शिक्षक म्हणून 3.5 दशके कार्यरत होते. शिक्षण क्षेत्राबरोबरच त्यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही भरीव योगदान दिले. अनेक शैक्षणिक व सहकारी संस्थांच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. तसेच गडहिंग्लज साखर कारखान्याचे संचालक म्हणूनही त्यांनी महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली. त्यांना वाचनाची अतिशय आवड होती आणि त्यांचा स्वतःचा समृद्ध ग्रंथसंग्रह होता. बचाराम मोहिते यांचे 23 डिसेंबर रोजी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या उत्तरकार्याच्या निमित्ताने आलेल्या नातेवाईकांना कुटुंबियांनी चरित्र, आत्मचरित्र तसेच इतर विषयांवरील विविध पुस्तके भेट म्हणून दिली. पुस्तकांचे सुबकपणे मांडलेले प्रदर्शन पाहून उपस्थितांनी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. मोहिते कुटुंबियांनी कैलासवासी बचाराम मोहिते यांच्या स्मृतींना जपण्यासाठी घेतलेला हा अनोखा पुढाकार कौतुकाचा विषय ठरला आहे. या उपक्रमातून त्यांच्या वाचनप्रेमाचे प्रतीक कायम स्वरूपात जिवंत ठेवले गेले आहे.